एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. तो जो नवरा होता तो रेल्वे कर्मचारी होता, सरकारी नोकरीला होता आणि त्या ठिकाणी त्याच्या बायकोचा चांगल्या पद्धतीनं सांभाळसुद्धा करत होता. पण मात्र जेव्हा नवरा कामाला जात होता तेव्हा ती जी बायको आहे तिला वेगळ्याच एका पुरुषाचा नाद लागलेला होता आणि त्या पुरुषाबरोबर ती मनमोकळेपणानं गप्पा मारत होती, त्याच्यासोबत बोलत होती आणि त्याला वेगवेगळ्या ठिकाणी भेटायलासुद्धा जात होती. मग या संपूर्ण गोष्टीची माहिती जेव्हा नवऱ्याला समजलेली होती त्याच्या तळपायाच्या मस्तकाला गेली होती. पण मात्र तरीसुद्धा बायको आहे म्हणून त्यानं तिला अनेक वेळा समजून सांगितलं होतं, त्याच्यासोबत संपर्क ठेवू नको, त्याच्या नादाला जास्त लागू नको असं सांगितलं होतं. पण मात्र तरीसुद्धा त्या बायकोनं नवऱ्याचं काहीही ऐकलं नव्हतं. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये एक दिवस घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बिजनोरमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि बिजनोरमधलं आदर्श नगर म्हणून एक कॉलनी आहे आणि त्या परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं आणि तो जो नवरा आहे त्याचं नाव दीपक कुमार होतं आणि त्याची जी बायको आहे त्या बायकोचं नाव शिवानी होतं. या दोघा जणांचं लग्न 17 जानेवारी 2024ला झालेलं होतं आणि लग्न होऊन जवळपास एकच वर्ष झालेलं होतं. आता 17 जानेवारी म्हणल्यावर 17 जानेवारी 2025मध्ये यांच्या लग्नाला एक वर्ष झालं आणि एक वर्ष होऊन वरी 2 महिने झाले. आता एक वर्षामध्येच ती जी बायको आहे तिला तिचा नवरा आवडत नव्हता आणि नवरा आवडत नसून तिला शेजारीच मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता आणि ती त्याच्यासोबत वारंवार बोलू लागली होती, त्याच्या संपर्कात आली होती. पण मात्र हे सगळं घडत असताना एक दिवस तारीख आली 4 एप्रिल 2025ची. 4 एप्रिल 2025ला जेव्हा सकाळ आली तेव्हा तो जो पुरुष आहे त्या दीपक नावाचा, तो अचानक सकाळी उठलाच नाही म्हणून त्याची बायको शिवानी जोरजोरात आरडू लागली होती, ओरडू लागली होती. मग का उठला नाही म्हणून जेव्हा आजूबाजूला तिने गोंधळ केला, जवळचे पाहुणे रावणे बोलवले, तेव्हा घरामध्ये एकच गोंधळ उडाला आणि त्या शिवानीनं तिच्या नवऱ्याच्या मृतदेहाचं म्हणजे अंत्यसंस्कार करायचं देखील ठरवलेलं होतं. पण मात्र दीपकच्या घरच्यांना त्या महिलेवर संशय आलेला होता म्हणून त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये या संपूर्ण प्रकरणाची माहिती दिली होती. मग घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला आणि तो जो मृत व्यक्ती आहे त्याचा त्या मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. मग पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्याच्यामधून समजलं की तो जो दीपक कुमार आहे तो दीपक कुमार चक्कर येऊन पडलेला नाही किंवा श्वासोश्वास गुदमारल्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही, तर त्याचा मृत्यू गळा आवळल्यामुळं झालेला आहे आणि त्याला कुठल्याही पद्धतीनं हार्ट अटॅकसुद्धा आलेला नाही. कारण की त्याच्या बायकोनं शिवानीनं सांगितलं होतं की त्याला हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक आल्यामुळं त्या ठिकाणी तो पडला. पण मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून सिद्ध झालेलं होतं की गळा आवळल्यामुळं त्याची हत्या झालेली आहे. जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला तेव्हा सगळ्यात अगोदर दीपकच्या बायकोला म्हणजे शिवानीला ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी केली. जेव्हा तिची कसून चौकशी केली तेव्हा तिनं सांगितलं की तिचं शेजारी राहणाऱ्या एका पुरुषासोबत प्रेमसंबंध आहेत आणि तिला त्याच्यासोबत राहायचं होतं, त्याच्यासोबत लग्न करायचं होतं. पण मात्र तिचा जो नवरा आहे तो सरकारी नोकरीला असल्यामुळं तिनं तिच्या नवऱ्याला मारलेलं होतं, कारण की त्याच्या जागेवर हिला नोकरीला लागायचं होतं. मग त्याला मारल्यानंतर त्याची नोकरी जाईल, हिला त्या ठिकाणी नोकरी मिळेल आणि मग ही त्या पुरुषाबरोबर लग्न करेल, सुखाचा संसार करेल, अशी प्लॅनिंग, असा कट तिनं त्या ठिकाणी रचलेला होता. पण मात्र तिला माहीत नव्हतं की गुन्हेगार किती हुशार असला, किती चालाक असला तरीसुद्धा तो कायद्याच्या कचाट्यातून वाचू शकत नाही, एवढं सुद्धा ज्ञान तिला नव्हतं. म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये तिच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ती शिक्षासुद्धा भोगत आहे. बघा, करायला केली होती काय आणि झालं काय, त्यामध्ये तिनं तिचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे. तिच्या नवऱ्याची हत्या तिनं केली आहे, त्यामुळं संपूर्ण त्या ठिकाणी तिचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं लोकांचे मानसिक संतुलन बिघडत चाललंय आणि लोक काय काय करत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.